हॅलो, नमस्कार मंडळी. आजचा व्हिडिओ जरा आपला खास आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत आहे मम्मी आणि मम्मीसोबतचा हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. आज आमची ऐनवेळी नाही ती फजिती झाली आणि ते बोलतात ना, नजर हटी दुर्घटना घटी. पण त्याआधी ते मम्मीने सर्व ग्रिल वगैरे स्वच्छ करायला काढली होती. आता याचं रिझन काय आहे हे तुम्हाला आपल्या येणाऱ्या यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये नक्कीच समजेल. घरामध्ये छोटी मोठी एरवी साफसफाई चालूच असते, पण आज पहिल्यांदाच मम्मीसोबतची साफसफाई माझी चालू होती. तिथे मम्मी ग्रिल वगैरे स्वच्छ करत होते, तर म्हणून म्हटलं चला आपण मस्त फर्निचर वगैरे पुसून घेऊया, ट्रॉलीतले सगळे भांडे वगैरे काढून स्वच्छ धुवून पाणी नितळायला ग्रिलमध्ये नेऊन ठेवूया. ते करत नाही तर इथे पावसाने दमदार असं स्वागत केलं. इथे उन्हाचा फायदा घ्यायला गेले आणि इथे भलतंच काम वाढून ठेवलं. आणि घरामध्ये भरपूर असा पसारा होता, त्याच्यामुळे भांड्यांमध्ये वरनं फक्त चादर टाकून दिली. आता हे सगळं करून घरातच येत नव्हतं, तर हा भावाने कुठून मोकावर चौका मारायला हा चालूच असतो. कितीही गोष्टी लांब ठेवा, कुठेही ठेवा, पण याच्या हातामध्ये काही ना काही लागतच असतं. तर सगळं आवरून घरात येत नव्हतं, तर यांनी पटकन वाटाण्याचं पाकिट कुटून घेतलं कडधान्याचं आणि सगळ्या घरामध्ये कडधान्य करून दिले. आता याला बोलतात ना नजर हटी दुर्घटना घटित, त्यातलंच हे पटकन हा काही ना काही डाव साधत असतो. तर हे सगळं आवरेपर्यंत भरपूर टाईम झाला होता, तर म्हणून म्हटलं आज मम्मीचा उपवास आहे, तर सगळ्यांसाठी आपण मस्त गरमागरम साबुदाणा वडे बनवूया. आणि आजचे वडे खास मम्मीने बनवले होते, तर मम्मी स्पेशल साबुदाणा वडे होते. आजचा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.